पुण्यातील उंड्री भागात घडलेली एक हृदयद्रावक घटना. पालक कामावर असताना 12व्या मजल्यावरील फ्लॅटला लागलेल्या आगीमध्ये 15 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना शुक्रवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास मार्वल आयडियल स्पेसिओ सोसायटीत घडली. उंड्रीतील मार्वल आयडियल स्पेसिओ सोसायटीच्या 12व्या मजल्यावर अचानक लागलेल्या आगीमध्ये तर्श कमल खेतान हा 15 वर्षीय मुलगा जळून मरण पावला. घटनेच्या वेळी घरात तर्श एकटाच होता. त्याचे आईवडील कामावर गेले होते. कोंढवा खुर्द अग्निशमन दलाचे अधिकारी समीर शेख यांनी सांगितले की शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. काही मिनिटातच आगीचे लोळ खिडक्यांमधून बाहेर दिसून आले. नागरिकांनी तातडीने अग्निशमन दलाला माहिती दिली. घराला आग लागल्याची बातमी कळताच तर्शची आई धावत सोसायटीत पोहोचली, पण तोपर्यंत आगीने विक्राळ रूप धारण केलं होतं. अग्निशमन दलाचे जवान आणि काही रहिवासी 12 मजले चालून वर गेले. पाण्याचा फवारा मारत फ्लॅटमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न होत असतानाच मोठा स्फोट झाला. किचनमधील 2 गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि भिंत कोसळली. तर्श कमल खेतान वयवर्ष 15 हा Marvel Ideal Spacio Society Undri असे मृत मुलाचं नाव आहे. तर कोंढवा खुर्द अग्निशमन केंद्रातील विश्वजित मधुकर वाघ, पृथ्वीराज परमेश्वर खेडकर, सोसायटीतील रहिवासी डॉक्टर मृणाल मयंक 42 वर्ष, योगेश गिरीधर जाधव 45 वर्ष, जिशान साहिल खान 35 वर्ष, सुरक्षा रक्षक विनोद मोहन लिमकर 32 वर्ष यांच्यासह इतर 3 असे 9 जण जखमी झाल्यात. जवानांनी जीवाची पर्वा न करता आग आटोक्यात आणण्याचं काम सुरूच ठेवलं. जेव्हा ते बेडरूममध्ये गेले तेव्हा तर्श गंभीर जखमी अवस्थेत सापडला. त्याला तातडीने बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केलं. या आगीतून बचावासाठी 5 अग्निशमन बंब, 1 BSF van, 2 tanker आणि एक उंच शिडीचं वाहन अशा मोठ्या प्रमाणावर यंत्रणा कार्यरत होती. अर्ध्या तासाच्या शर्यतीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. एका क्षणात पालकांच्या जगण्यावर काळोख पसरवणारी ही दुर्दैवी घटना आहे. आगीतून जखमी झालेले जवान आणि नागरिक रुग्णालयात उपचार घेत आहेत. पोलिसांनी या घटनेची नोंद काळेपडळ पोलीस ठाण्यात केली असून पुढील चौकशी सुरू आहे.
2:45च्या सुमारास आम्हाला फायर कॉल आला होता की जे फायर इन एक साधारणतः 12व्या माळ्यावरती एका रेसिडेन्शियल फ्लॅटमध्ये आग लागल्याची वर्दी मिळाली होती. इथे आल्यावरती लक्षात असं आलं की सगळ्या लिफ्ट वगैरे, लाईट्स वगैरे बंद असल्यामुळे सगळ्या फायर फायटर्सला 12 माळे वर चढून जावं लागलं. The moment आम्ही एंट्री करण्याचा प्रयत्न केला फ्लॅटमध्ये, त्याच वेळेस फ्लॅटच्या बाजूलाच, म्हणजे एंट्री डोअरलाच त्याचं किचन आहे आणि त्या किचनमध्ये स्फोट झाला सिलेंडरचा. तो सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे जे फायर फायटर्स इमिजिएट एंट्री करणार होते ते इंज्युअर्ड झाले. त्याचे शेजारी जे काही नेबर होते, जे प्रयत्न करत होते दरवाजा फोडायचा, ते पण भाजलेले आहे. एंट्री केल्यावरती आपल्याला लक्षात आलं की पूर्ण फ्लॅटमध्ये आग पसरत होती, पण इंटिरियर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला, आग विझवण्यात आली. आग विझवल्यावर तिथं सर्च ऑपरेशन केलं तेव्हा लक्षात आलं की बिल्डिंगच्या त्या फ्लॅटच्या एका बेडरूममध्ये बेडवरती एक मुलगा कॅज्युअलिटी म्हणून आम्हाला सापडला आणि फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. सोसायटी खूप चांगली आहे, परंतु दुर्दैवाने आत्ता आमच्या जे फर्स्ट प्रायमरी आमचं जे काही पाहणी आहे त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की एवढी सुंदर सिस्टीम, फायर सिस्टीम दिलेली आहे, पण ती सिस्टीम ऑपरेटिव्ह नव्हते. आता ती खरोखर ऑपरेटिव्ह नव्हती, खालून बंद आहे की खरोखरच ती बिघडलेली आहे त्याचं इन्व्हेस्टिगेशन करण्यात येईल. परंतु आता सध्या तरी म्हणजे आम्ही फर्स्ट याच्यामध्ये एवढं सांगू शकतो की सिच्युएशन is under control. कोणी आता लोकांनी घाबरण्याचं कारण नाही. They can occupy their rooms. फक्त लाईट्स सध्या चालू करू नका आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही लगेच चेक करून तुम्हाला सांगू.
सर, फायर डिपार्टमेंटचे पण काही जवान इंजर्ड झालेत आणि एकूण इंजरी किती आहे?
फायर डिपार्टमेंटचे दोन जवान इंजुर्ड झाले आणि फर्स्ट टाइम असं आहे की the moment आम्हाला कॉल आला कळलं, सिव्हिरिटी लक्षात घेऊन आमच्याकडनं ॲज मच ॲज पॉसिबल तेवढी आम्ही रिएन्फोर्समेंट दिली. जवळ 5 गाड्या.